निवडणुकीच्या विषयावर कामं आणली ह्याच्यावर कोणी काही बोलण्याचं कारण नाही आणि कधीही काम आणलं छत्रपती मा, शिवाजी महाराजांचा पुतळा मी म्हणतोय निवडणुकीच्या आध्या दिवशी आणम आहे तुम्ही अशा आनंदाच्या कार्यक्रमामध्ये सामील हवा माझं नमस्ते देशाचे गृहराज्यमंत्री आदरणीय आदरणीय साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज पटण शहरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं त्याचा सर्वात मुख्य कार्यक्रम होता की ज्याला काल राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पन्नास लक्ष रुपयाचा निधी दिला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या अर्ध पुतळ्यासाठी आणि सुशोभीकरणासाठी वीस लक्ष रुपये निधी दिला त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले आणि आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी खासदार निधीमधून मी पंधरा पंधरा लक्ष रुपये निधी दिले त्याचबरोबर आता उमाजी नाईक चौक सुद्धा आम्ही डेव्हलपमेंट करायला घेतो सर्व राष्ट्रपुरुषांचे नाव घेतले की अंगामध्ये स्मरण घेत यांच्या पुतळ्यांचं सुशोभीकरण व्हावं जेणेकरून समाजाला प्रेरणा मिळत राहावी हा त्याच्या मागचा उद्देश होता आणि आज चांगला योग आहे की देशाच्या गृह राज्यमंत्री आज त्या दुग्धाभिषेक ज्याला आज आम्ही संकल्प केला की आम्ही सर्व छत्रपती शिवाजी महाराजांची ही सासरवाडी म्हणतात आणि छत्रपतींचा पूर्ण अश्वारूढ पुतळा व्हावा अशी तालुक्यातील तमाम जनतेची इच्छा होती ती इच्छा आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री शिंदे साहेब उपमुख्यमंत्री पवार साहेब या सगळ्यांनी ती पूर्ण केली आणि आज त्या लोकांची आनंद उत्साहाचा कार्यक्रम होता त्याला मिश्रा साहेबांची उपस्थिती आपल्याला मिळाली आमचं आप भाग्य समजतो विकसित भारत संकल्पनेच्या योजनेवर आज ठिकठिकाणी थी कार्यक्रम आहेत त्यातला विडणी ते मान तालुक्यात दोन ठिकाणी कार्यक्रम आहे आणि विकसित भारत संकल्पना आज त्यातले सर्वांना मुद्दे सांगायचे झाले तर भारताचा जो प्रगती दर आहे तो जगामध्ये ज्या सर्वात वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्था त्यापैकी भारत हा सर्वात वेगाने वाढणारा अर्थव्यवस्था आहे महागा महागाईच्या दरामध्ये आता आपण प्रश्न विचारला महागाईच्या दरामध्ये सगळ्यात न्यूनतम महागाई आत्ता आहे आणि भारत ही जगामधली पार्श्व अर्थ सत्ता आर्थिक आर्थ, आर्थ, अर्थ, महासत्ता झालेली आहे आणि मला विश्वास आहे की दोन हजार चोवीसच्या लोकसभेनंतर भारत ही जगामधली तिसरी महासत्ता होईल तिसऱ्या महासत्तेत झाल्यानंतर भारत आज भारताच्या तुम्ही जर बघितलं तिसरा मासा रस्ते आज या आपण बाहेरचं रस्त्याच्या तर आर्थिक महासत्ता झाल्याचे पैसे येऊ शकत नाहीत विकासाला आज, आज आपल्याला केंद्र सरकारने तीन तीन रेल्वेच्या प्रकल्पाला फलटण पुणे रेल्वे प्रकल्पाला दिला मध्ये शंभर कोटी रुपयाच्या आसपास अमृत भारतमधन रेल्वे स्टेशनला मंजुरी दिली जवळपास आठशे कोटी रुपये आपल्याला फलटण बारामध्ये रेल्वेला मंजुरी दिली त्याचं कामही चालू होईल जे टेंडर झाले पलटण पलटन पंढरपूर रेल्वेला मंजुरी दिली निरा देवघर योजनेला केंद्र सरकारने तीन हजार कोटी रुपयाच्या खर्चाला मंजुरी दिली धोंबलकोडी योजना राज्य सरकारने मंजुरी दिली आता धोंबलकोडीचे काम चालू होते बारा करण्याचं जे टेंडर झाले त्याचे वर्क ऑर्डर झाले सर्व काम पूर्ण झालेले एवढा मोठा विकासाची कामं ही आर्थिक महासत्ता झाल्याची शक्य होणार नाही मला आज मगाशी मी जरा एका ठिकाणी युट्यूबवर बघत होतो तेव्हा काही लोकांनी त्याच्या मुलाखती दिल्या की आम्हाला करायचं होतं हे करायचं होतं ते करायचं होतं मी त्यांना उघड चॅलेंज देतोय की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी अहिल्याबाई पुण्यश्लोक मातेच्या पुतळ्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी किंवा महात्मा ज्योति एक महात्मा ज्योतिबाराव यांच्या किंवा उमजनाईकच्या पुतळ्यासाठी रुपया तरी निधी दिला का मी अण्णाभाऊ साहेबांचाही पुतळा आम्ही हो माणस करताय एक रुपया आपण दिला नाही तीस वर्षाची सत्ता आपल्याकडे घ्यातली जी शेकडो कोटी रुपयाचे रस्ते झाले आता पन्नास हजार कोटी रुपयाचा रस्ता पुणे बेंगलोर फलटण मधून जात आहे आता दहवडी फलटण रस्त्याचं काम सांगली दहवडी फलटण रस्त्याचं आता लवकर स्टँडअर्ड प्रसिद्ध होईल जसं बारामतीचं झालं पुणे पंढरपूर रस्ता जवळपास सत्तर टक्के पूर्ण झालाय जवळपास बारा हजार कोटी रुपयाचा हा रस्ता शेकडो नाही हजारो कोटी रुपयाची कामं आणि सिंचन आणि इतर काही लाखाच्या कोटीचा निधी या मतदारसंघामध्ये आलाय आपल्याला हे जर विकास करत तर तीस वर्षाची आपली अगदीच सत्ता सर्व मंत्रीपद विधानसभा नगरपालिका सर्व सत्ता आपल्याकडे असताना आपल्याला कोणी रोखलं नव्हतं दुर्दैवाने आज आपण जर असं म्हणत असाल की छत्रपतींची सासुरवाडी आहे आणि आपल्या घराण्याचं आणि सर्व या करायचं एक सौभाग्य की छत्रपतींचा पुतळा सातारा जिल्ह्यातली सर्वात मोठी प्रतिमा आपण इथं पलटण मध्ये राज्य राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे अहिल्याबाई होळकर यांचं मोरू आणि हे आपले या ठिकाणी हे शक्तीस्थळ आहे या ठिकाणी अहिल्याबाई पुतळा होणं गरजेच आहे महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळ्याचं सुशोभीकरण होणं गरजेचं आहे डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण होणं गरजेचं आहे कारण ही ऊर्जा स्थान आहे उमाजी नाईक यांच्या पुतळ्याचं गरजेचं त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांच्या नवीन पुतळा निर्माण होणं गरजेचं आहे हे आपली शक्तीस्थान आहेत ऊर्जा स्थान आहेत ज्यांचं नाव आपल्या अंगाला अंगावर आपण घेतले की आपल्या अंगाला स्प्रज राहतो अंगावर काटे उभा राहतात समाजाला प्रेरणा देणारी ह्या शक्तीशी आपली स्थान आहेत या शक्तीस्थानाला पैसा मिळाल्यानंतर जर आपण कोणी खेद व्यक्त करत तर याच्यासारखं दुर्दैव नाही मी ज्या याच्या संदर्भामध्ये सांगायचं की आपण एकही रुपया टाकलेला नाही तरी याच्यामध्ये कुठलेही राजकारण व्हायला नको आपण आम्ही या पुतळ्याची निर्मिती सगळ्या करू दुरुस्ती करू पलटण शहरामध्ये एकशे पाच रस्त्यांची कामे आपण मंजूर केलेली आहेत जसं सरकार कालच्या याच्यामध्ये पुतळेच नाहीत आदले चार कोटीची पण कामं पलटण शहरामध्ये आहेत याचबरोबर जवळपास वीस वीस कोटी रुपये पंचवीस कोटी रुपयाचे रस्ते फलटण शहरामध्ये मंजूर झालेत शंभर ठिकाणपेक्षा जास्त रस्ते मंजूर झालेले लवकरच शंभर कोटी रुपये पेक्षा मोठ्या रस्त्याचा मंजुरी आपल्याला सीआरएफ मधन गडकरी साहेबांच्या माध्यमातून मिळणार आहे संपूर्ण फलटण तालुक्याचा चेहरा मोरा मतदार मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलायला आम्ही निघालेला आहे आपल्याला याच्यामध्ये जर खेद वाटत असेल तर आपण आपल्याला वाटत की तुम्ही करू शकत असेल तर आम्ही आम्ही करून देतो आपण त्याची उद्घाटन करावी आम्ही त्या ठिकाणी उद्घाटनावर सुद्धा येणार नाही जर आपली इच्छा असेल तर पण या कामामध्ये चांगल्या कामाला अडथळा निर्माण करू नये अशी मी या ठिकाणी विनंती करते आता दोन बलगुडीचं पाणी पुढील महिन्यामध्ये सुटेल आणि मला अपेक्षा आहे की मी किंवा जून महिन्यामध्ये निरा देवगरचं पाणी दोन्बलकोडी मार्गे आपल्या मिळेल जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला डोंबलकोडीचं पाणी मिळेल आणि उर्वरित पाणी जे आपल्याला कधी निरा डोंबलकोडीला मिळत नव्हतं ते आता निरा देवगरचं एक टीएमसी पाणी हे आपल्याला मे किंवा जून पासून मिळायला चालू होत दादा मायुतीतल्याच ले एका पक्षाच्या जिल्हाध्यक्षांचं असं त्यांनी सांगितलं की निवडणुका चहा महापुरुषांची हो आठवण झाली तर याबाबत आपण काय म्हणाल मला एक सांगायचं आहे मला पाचच वर्षाची संधी मिळाली आपल्याकडे तीस वर्षाची संधी आहे आपल्या आपले बंधू अनेक वर्ष सभापती मंत्री आमदार राहिलेले आहेत तुम्ही काय नाही केलं मला पाच वर्षामध्ये तीन वर्ष अडीच वर्ष करो ना तीन वर्ष आमचं सरकार नव्हतं एक वर्ष आम्हाला तिन्ही वर्षामध्ये खासदार किती नव्हता आणि आत्ता सरकार आल्यानंतर जी कामं आम्हाला आम्ही मागितली ती टप्प्याटप्प्यापर्यंत मंजूर होतं अजूनही कामं यायची आहे ही काय आमची आमचं काय शेवटचं स्टॉप नाही जोपर्यंत निवडणुका लागत नाही तोपर्यंत अजूनही शेकडो कोटी रुपये फलटायला आल्याशिवाय राहणारा हा माझा शब्द आहे निवडणुकीच्या विषयावर कामं आणली ह्याच्यावर कोणी काय बोलण्याचं कारण नाही आणि कधीही काम आलं छत्रपती मार, शिवाजी महाराजांचा पुतळा मी म्हणतोय निवडणुकीच्या आजच्या दिवशी आणणाऱ्यामध्ये जमाय तर तुम्ही रडणाऱ्यामध्ये तुमचा दम वाया घालवणार आहे तुम्ही अशा आनंदाच्या कार्यक्रमामध्ये सामील व्हावा माझं मत